पुण्याच्या आंबेगाव परिसरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे, ज्यानं संपूर्ण पुणे जिल्हा हादरलेला आहे. एका क्लास वन अधिकाऱ्याने आपल्याच पत्नीवर, जी स्वतःही क्लास वन अधिकारी आहे, अशा प्रकारे अत्याचार केले की या घटनेने समाजामध्ये खळबळ उडाली आहे. या पतीने पत्नीच्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करण्यासाठी घरामध्ये गुप्त कॅमेरे लावलेले होते. इतकेच नाही तर त्याने तिचे आंघोळीचे आणि खाजगी क्षणांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले आहेत. यापुढे जाऊन त्या व्हिडिओचा वापर करून तिला ब्लॅकमेल करत माहेरून 1.5 लाख रुपये आणि कारच्या हप्त्यासाठी पैसे आणण्याची जबरदस्ती केली. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. संबंधित पीडित असलेली 30 वर्षीय महिला आणि तिचा पती दोघेही उच्चपदस्थ अधिकारी आहेत. त्यांचं लग्न 2020मध्ये झालेलं होतं. लग्नानंतर काही दिवसांनीच तिचा पती तिच्यावर सतत संशय घेत होता आणि तिला मानसिक व शारीरिक त्रास देत होता. शिवीगाळ, अपमान आणि मारहाण यांचा सिलसिला सतत सुरूच होता. पण या सगळ्यांची परिसीमा तेव्हा गाठली जेव्हा त्याने तिच्यावर नजर ठेवण्यासाठी घरात लपवलेले कॅमेरे बसवले आणि तिचे खाजगी व्हिडिओ रेकॉर्ड केले. या व्हिडिओद्वारे तो तिला धमकावत होता, जर तिने त्याच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे व्हिडिओ व्हायरल करेल. या सततच्या छळाला कंटाळून अखेरीस पीडित महिलेनं धैर्य दाखवत आंबेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तिने आपल्या पतीसह सासरच्या 7 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवलाय, ज्यात सासू, सासरे, दीर आणि इतर नातेवाईकांचा समावेश आहे. तक्रारीनुसार लग्नापासून तिला सातत्याने मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागलाय. पतीच्या संशयी वृत्तीमुळे तिच्या चारित्र्यावर शंका घेतली जात होती आणि तिचा अपमान केला जात होता. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आता तपासाला सुरुवात केली आहे. तांत्रिक पुरावे, व्हिडिओ फुटेज आणि इतर तपशिलांची सध्या कसून चौकशी केली जाते आहे. या घटनेमुळे मात्र समाजामध्ये संतापाची लाट उसळली असून उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडूनच अशा प्रकारच्या कृतीमुळे अनेक प्रश्न सध्या उपस्थित झालेले आहेत.